लॉकडाऊन काळातील वेळेचा सदुपयोग करून सोहम आदिनोलू या चिमुकल्यानं यूट्यूब चॅनल सुरू करून आपल्या तबला वादनासाठी व्यासपीठ उपलब्ध करून घेतलं आहे. पाहुयात या छोटे उस्तादचा विशेष वृत्तांत.
सोहम आनंद आदिनोलू हा केएलई शाळेत शिकणारा सहावीचा विद्यार्थी असून वयाच्या चौथ्या वर्षापासून तबला वादनाची कला त्यानं आत्मसात केली आहे. आज तो उत्तम प्रकारे तबला वाजवू शकतो. यासाठी सोहमनं श्री व्यंकटेश संगीत विद्यालयात प्रशिक्षण घेतलं असून विविध चित्रपटातील गाण्यांवर, देवाच्या आरत्यांवर स्वतःचे बोल काढून तो तबला वाजवतो. गेल्या वर्षी मार्च महिन्यात कोरोना महामारीमुळं लॉकडाऊन लागलेला होता. या काळात वेळ वाया घालवण्यापेक्षा सोहमनं वेळेचा सदुपयोग करीत स्वतःचं लिटिल चाम्प सोहम या नावानं यूट्यूब चॅनल सुरू केलं. या चॅनलच्या माध्यमातून सोहमनं आपली कला लोकांसमोर आणली. तबला वादनासह अभिनय, कॉमेडी आणि आपल्या वक्तृत्वाची कला तो या माध्यमातून सादर करतो. सोहमनं तबला वादनाच्या स्पर्धेत अनेक पारितोषिकं पटकावून आपली तबला वादनावरील पकड सिद्ध केली आहे. यूट्यूबवर व्हिडिओ काढण्यासाठी सोहमला त्याची आई वैशाली आदिनोलू मदत करतात.
तबला वादनाबरोबरच आपल्याला स्विमिंग आणि डायव्हिंगची आवड असल्याचं सोहम सांगतो.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव सोहम आहे. माझे चार वर्षापासून तबला शिकतोय आणि म्हणजे तबलाचे सर बाळासाहेब कुलकर्णी सर आहेत आणि ॲड्रेस टोळाचा बोळमध्ये व्यंकटेश संगीत विद्यालय म्हणून आहे, तिथं मी शिकतो. मला दादरा, केरवा, झपताल, त्रिताल, रूपक असे वेगवेगळे कायदे अ, शि शिकवले आहेत. मी तबलामध्ये सर न शिकवताच बोल बसवतो यूट्यूबवर आणि ते टाकतो. पहिला सॉन्ग नीट ऐकून घेतो, हे कुठल्या सॉंगचं आहे, कुठलं बोल ते बसेल, मग ते प्रॅक्टिस करूनच व्हिडिओ टाकणार. यूट्यूब ट्वेंटी सेकंड एप्रिल पासून स्टार्ट केलेलं आहे लॉकडाऊनमध्ये. लॉकडाऊनमध्ये स्कूल ते सगळे अ, काय नव्हते, मग काय करायचं, उगी ते टी व्ही हे ते बघण्यापेक्षा काय तर करावं, यूट्यूब चॅनल ओपन करावं म्हणून असे अ, घरातले सगळे रेफरन्स केले. मी दररोज माझा शेड्यूल असतो, सकाळी स्कूलला जायचं, तिथून तबला क्लासला जायचं, तिथून स्विमिंगला जायचं डायरेक्ट आणि तिथून घरी यायचं. आणि weekly two days coding class असतो. आणि मला डायव्हिंग खूप आवड आहे आणि ते माझं पॅशन पण आहे, त्यामुळे मी ते डायव्हिंग शिकत आहे.
प्रत्येक मुलात कोणते ना कोणते कलागुण असतात, आपण ते ओळखून त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे असं सोहमच्या आई वैशाली आदिनोलू सांगतात.
सोहम लहान असताना चार वर्षापासून त्याला स्विमिंगमध्ये जॉईन केलं. स्विमिंग चार वर्ष तो शिकला. त्याचे सर आहेत श्रीकांत दोरनाल सर आणि तिथून मग त्यांचं ओपिनियन घेऊन डायव्हिंगला घेतलं. त्याचं ॲम्बिशन म्हणजे त्याचं फॅशन आहे डायव्हिंगमध्ये करिअर करावं, तर त्याचे शिक्षक आहेत श्रीकांत शेटे सर. मग चार वर्ष चार वर्ष असतानाच त्याचा तबला क्लास लावला. मग त्याचे शिक्षक आहेत बाळासाहेब कुलकर्णी सर. मग एक एक त्याचे ॲक्टिव्हिटीज आम्ही पार्टिसिपेट करत केलं आणि तोही करत गेला. जसं जसं कॉम्पिटिशन आहे त्याच्यात पार्टिसिपेट केला, त्याच्यात तो रिझल्ट दाखवत आहे. मग त्यामुळे मी काय केलं, प्रत्येक ह्याच्यात त्याला पार्टिसिपेट करायला लावलं.
लॉकडाऊनमध्ये शाळा बंद असल्यानं अनेक मुलं मोबाईलच्या आहारी गेल्याचं पालकांच्या तक्रारी आहेत. मात्र सोहमनं याच मोबाईलचा वापर आपल्या कलागुणांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी केला. हे विशेष वृत्त संकलित केलं होतं उपसंपादक Deepak Soma आणि मनोज हुलसुरे यांनी.